शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, गेली 4 वर्ष झालं आपण काय करतो माहिती का, आपल्या शेतामध्ये कुठंच काहीच फुकून देत नाहीत. म्हणजे शेतातले समजा जे अवशेष, पिकाचे अवशेष निघतात का, ते अवशेष म्हणा, अगर कशाचे धसकटं म्हणा, अगर काही घाण निघलेली, कोणतीच गोष्ट आपण फोकून देत नाहीत. आणि जे बांध आहेत का आपले, त्या बांधाला पण काडी लावित नाहीत. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे 4 वर्षापासून आपण डबडं सध्या जवळ ठेवीत नाहीत. पण काल काय झालं माहिती आहे का, अचानक आता उन्हाचं तापमान वाढायला बघा, तापमान आहे बघा 43-44 अंश सेल्सिअस. तर इतक्या तापमानामध्ये काय झालं, आता ही तार तुम्ही बघू शकता, तर पूर्ण अशी जवळजवळ आहे, त्याच्यामध्ये गॅप नाही. एक त्या तिथं एक, इथं एक आणि इथं एक, या 3 जागेवर फाल्ट झाला बघा. त्या तिथं एक समोर आपली वळी, त्या वळीपाशी एक फाल्ट झाला, पण योगायोग तिकडं वळीपाशी काही झालं नाही. आणि इथं पेटलं बघा. फाल्ट झाल्याच्यानंतर इथं पेटलं. पेटल्याच्या नंतर ते कसं पेटलं ते आम्हाला काय लक्षात आलं माहिती का, या फाल्टची गोष्ट लक्षातच आली नाही. हे पेटल्याबरोबर मोठ्या बंधूंनी बघितलं आपल्या, बघितल्याच्या नंतर हे पेटू द्या. आता हे पेटून इथं हुसास आहे बघा. आणि आपण काय करतो, प्रत्येक हुसासाला असं कापडाने झाकून आणि बोराटी ठेवतो त्याच्यावर. कारण कशामुळं इकडं डुकरं खूप येणा घेतात, की येणा घेऊन समजा आपला हुसास काही लिकेज होणे, काही डॅमेज होणे म्हणून घेतो. पण बरा योगायोग चांगला, त्यातून हुसास वाचला. वाचल्याच्या नंतर हे रान पेटलं बघा. हे रान पेटल्याच्या नंतर काय झालं, खाली जमिनीत पाचट गाळलेले, तर ते भुसू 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 इटकरीच्या भट्टीवानी जळू लागलं. त्या बघा ते एक झाड आहे, ते बी करपले, सीताफळाचं झाड आहे. हे विजविलं. विजविल्यानंतर सरळ सामसूम झालं. सामसूम झाल्याच्या नंतर पुन्हा काय झालं बघा, दुपारच्या पाऱ्यात पाण्याची रिकामी गाडी करून मी आलेलो होतो. आल्याच्या नंतर पुन्हा इथं पेटलं. मग पेटल्याच्या नंतर मात्र आम्ही विचार करायला सुरुवात केलं बरं का. म्हणलं एक तर उन्हाने पेटणारच नाही, आणि जरी पेटलं तर सिटीच्या ठिकाणी पेटन. आता आपल्या खेडेगावामध्ये समजा काळ्या रानामध्ये झाड आहे तर मोकळी हवा आहे, टेम्परेचर वाढत आहे, पण इतकं पेटायसाठी आवडणार नाही ना. इतकं पेटलं, इतक्या पेटल्याच्या नंतर मात्र आम्ही हापकवलं होतं. हापकल्याच्या नंतर खाली ऊस आहे बघा आपला, आणि ऊसामध्ये आहे तसंच पाचट आहे. फवारा भरून आणला, आणि फवारा भरून आणल्यानंतर अक्षरशः मी फवारा मारते आणि पुढं इजायचं आणि लगेच खालून पेटायचं. एक अक्का दुपारचा पारा म्हणताना 4-5 टाक्या हाणल्या, काही कळशीने काही असं टाकलं, घामाघूम झालो. तर ते जळण्यापेक्षा आपण फुकीत नाहीत आणि ते जळालं, त्याचं खूप आवड वाटलं बरं का, पण नाही इलाज आहे. ह्या बघा हे रान आहे का, इतकं जळालं आहे म्हणताना ह्याच्या खालीमध्ये हे जाऊन धुपण व्हायचं इटभट्टीवाणी आणि जळत होतं. पूर्ण विजविलं. विजविल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो हे झालं कशामुळं, तर वरी काय झालं, तारीला तारी अशा चिटकून बसल्या. चिटकून बसल्याच्या नंतर आम्ही काढण्याचा प्रयत्न केला, पण ते काही निघायचं नाव घेत नव्हते. ते परत चिटकायच्या. चिटकल्यानंतर विजल्याच्यानंतर गडबड गडबड डीपीमध्ये जाऊन डीपीचे ड्यू तोडले. ड्यू तोडल्याच्या नंतर फ्यूज काढले. फ्यूज काढल्याच्या नंतर मग थोडंसं हे करंट झाल्याच्यानंतर शांत झालं. मात्र इथे खोड होतं बघा. खोड आपल्याला काय पेटवायचं नव्हतं, काय नव्हतं बघा, पण नाईलाजानं जळालं बघा. अजून जळत आहे तिथं ते. खूप मोठं खोड होतं. कमीत कमी 10 वर्षे त्याचं इथं जागा कुजायला त्याला काळ लागला असता आणि कुजून कुजून इथं खत बी तयार झालं असतं. जे जमिनीतले जीवजीवाणूत का त्यांच्या अन्नाचा साठा इथं उपलब्ध झालेला होता. पण नाईलाजाने काय काय गोष्टी, नैसर्गिक आपत्ती, त्याच्या पुढं कोणी जाऊ शकत नाही. हे बघा, इथे एक लिंबाचं झाड आहे. लिंबाचं झाड बी कट करून ठेवलं आपण, तारीकडे फाटे जातील म्हणून. आपल्याला तेवढं धसकट सांभाळायचं होतं, जेणेकरून भविष्यामध्ये आपले एक पक्षी थांबे म्हणून पाखराला बसण्यासाठी, आपल्या शेतामध्ये ऊसतोडी आल्याच्यानंतर त्यांचे बैल बांधण्यासाठी, अगर आपल्याला सावलीला बसण्यासाठी असा त्याचा फायदा करून घ्यायचा होता. पण ते बी जळाले. आता भविष्यात फुटतंय नाही फुटतंय काही सांगता येत नाही. हे बघा, इथपर्यंत जळाले, पूर्ण विजविलं आहे. आणि विजविल्याच्या नंतर खाली ऊस आहे बघा, ह्या रानामध्ये ऊस आहे आणि ऊसामध्ये पाचट आहे. तर तिकडं बी जाऊ लागलं हे, पण इथं इजिलं. माणूस कधी शेतामध्ये, सांगायचं तात्पर्य एवढं, माणूस कधी असतंय नसतंय त्याला काही सांगता येत नाही. आणि पुन्हा भविष्यात ही घटना होऊ नये म्हणून ह्या बघा, पाहू शकता, हे तीन तारी, ह्या तीन तारीच्या ज्या झंपरिंग आहेत का इकडं गुंतविलेल्या, त्या इकडं होत्या. तर इकडे झंपरिंग इकडं घेतल्या आणि इकडे लाईन पुरी लाईन गेलेली का ही एक, दोन, तीन, चार, पाच पोलची लाईन ही बंद करून टाकली, कारण आपण लाईट घेत नाहीत, काय नाहीत. आपल्यापाशी सौर ऊर्जा, सौर ऊर्जावर चालतं आहे. पाणी बी आता मुबलकच राहिले कमी प्रमाणात, त्याच्यामुळं लाईटची काही गरज पडत नाही, काय नाही. आणि सर्व शेत काळे. आता इथं आपला असतो बघा ऊस. आता यंदा तिसऱ्या वर्षी ऊस जाऊन, तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी ऊस जाऊन आपण काय केलेलं आहे, रान आता हे विश्रांतीसाठी ठेवलेलं आहे. पाचाटा सगट नांगरून डोंगरून ह्याला एक ठेपा देण्यासाठी ठेवलेलं आहे. कारण एकदा हे गुतलं का सोयाबीन घेणार आपण, सोयाबीन घेतल्यानंतर ऊस घेणार, ऊस घेतल्यानंतर सलग 4 वर्ष ह्या रानाला सुट्टी नाही. तर एवढाच त्याच्या जीवाला काय आहे, तर एवढा ठेपा देण्यासाठी आपण ठेवलेलं आहे. पण ठेवल्यानंतर अशी दुर्घटना घडली. तर आज सहज मला एक आठवलं की ही व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती सांगितलीच पाहिजे, त्या कारणानं व्हिडिओ बनवला आहे. जर असं कुठं असन, आता हे बी खांबा कललेला आहे बघा, खांबे कललेले असते आणि तारी अशा चिटकायला आलेल्या असत्या. त्या तारीखाली आपला ऊस असू शकतो, आपलं घर असू शकते, आपली वळे असू शकते. अगर अन्य समजा साठा एक सरमळ म्हणा, पाचट म्हणा, शेतकऱ्याला लई नाद असतो काही बी स्टोअर करून ठेवायचा, गवताच्या पेंढ्या, कशाच्या पेंढ्या. तर जरूर तुम्ही ह्याचं लक्ष करा. अशी झांबिंग तोडता येत असली तर तोडून ठेवा. अगर फाल्टासारखं व्हायसारखं असलं त्याच्या वजं टाकून म्हणा, काही म्हणा, तेवढा मात्र तुम्ही बंदोबस्त करून ठेवा. आता जवळच पाऊस आलेला आहे बघा. एकदा एक पाऊस पडल्याच्या नंतर हे सर्व दुर्घटना टळणार आहेत. पण त्या अगोदर टळल्या का, एकदा असं झाल्याच्यानंतर लक्षात येतं, जाळ आहे का जाळ अक्षरशः जवळ येऊन देत नव्हता. तडतड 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 वाजायचं आणि त्याचा शेक लागायचा. तर शेतकरी बांधवांनो, थांबतो आता, लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.